नमस्कार, शुभरात्री. बघू शकता मित्रांनो, ही दिसणारी कमान आहे जे लोहा ते गंगाखेड नॅशनल हायवे 361, जे की लोह्यावरून पश्चिमेस 12 किलोमीटर अंतरावर पेठशिवणी गाव आहे. आणि दिसणारी कमान जी होती ती पेठशिवणी गावाची शिवपार्वती प्रवेशद्वार, जे की नॅशनल हायवेवरती पेठशिवणी गावचं बसस्टँड आहे आणि बसस्टँडवरून 1 किलोमीटर अंतरावर गाव आहे. तर बघू शकता, तर आमच्या इथं शंभू महादेव ग्रामदैवत शंभू महादेव मंदिर आहे आणि मंदिरामध्ये दरवर्षी श्रावण निमित्ते गुरुवर्याचे, जसे की डॉक्टर नंदकिशोर शिवाचार्य महाराज, जे मागल्या वर्षी अनुष्ठान होतं आणि त्याच्या मागल्या वर्षी वसमतकरचे दिगंबर शिवाचार्य महाराजाचं होतं. तर यंदा मंदिरामध्ये शिवपार्वती मंगल कार्यालयामध्ये यंदा कार्यक्रम नाही, तर डायरेक्ट मंदिरामध्ये रुद्राभिषेक आयोजन केलेलं आहे, जे अखंड श्रावण महिना.
साध्या सर्वेवा ओम राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वयं वंदनाय कुर्महे कामकामाजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं वैराजं भोजं.
अखंड श्रावण महिना दाम्पत्य जे असतात ते विवाहित असतात आणि ते हस्ते 2 किंवा 3, 4 असे दररोज संध्याकाळी दाम्पत्य येत असतात रुद्राभिषेक कराय. आणि रुद्राभिषेक केल्यावरती आरतीच्या नंतर जे अभिषेक करणारे दाम्पत्य असतात त्याच्यामार्फत प्रसाद असतात. तर आज केळाचं कॅरेट आणलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये भजनी मंडळी वगैरे एक 5-25 भक्तगण बाहेर असतात आणि मधात अभिषेक वगैरे झाले, आरती वगैरे होती. तर मी तुम्हाला सांगू शकतो, हे पेठशिवणी गावचं ग्रामदैवत शंभू महादेव आणि खूप असा मोठा नंदी आहे. तर हे शूट याच्यासाठी केलेलं आहे मी. तर ह्या वर्षी श्रावण महिन्यात आमच्या पेठशिवणी गावामध्ये अखंड श्रावण महिन्यानिमित्त कोणत्याही गुरुवर्याचं अनुष्ठान नसल्याकारणाने रुद्राभिषेक आहेत आणि म्हणून मी रुद्राभिषेकाची शूटिंग केली. आणि जी महादेव पार्वतीची जी मधात मंदिरामध्ये आज सजावट केली आहे, खूप छान प्रकारे फुलाने केली होती. तुम्ही बघा रांगोळी वगैरे. आणि मी शूट करून नंतर बाहेर आलो. मग बाहेर आल्यावर एक माझी फोटो घेतली होती, बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही जर इकडून लोह्याहून गंगाखेडला जात असाल तर आवर्जून पेठशिवणी गावचं ग्रामदैवत शंभू महादेवाचं दर्शन घ्या. आणि खूप असा मोठा नंदी आहे. तुम्ही ते नंदी रायवाडी सोडलं तर दुसरा नंदी पेठशिवणी इथं आहे, तुम्ही बघितलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू शकतो. हर हर महादेव.